आजीच्या हाती देऊन द्या एक.
आजी हे पकड, माझ्या हातात पकड, चल घे.
या मागं.
हमें चाहिए आजादी,
आजादी.
ये बीजेपी से आजादी. अरे हमें चाहिए आजादी. अरे लेके रहेंगे.
बाकी मागं असेल.
थांबा थांबा, उडू नका पूर्ण.
त्या घोषणाबाजी.
चाहिए आजादी. अरे वोट चोरों से आजादी. अरे लेके रहेंगे आजादी. अरे हुकुमशाही से आजादी.
इकडे आहे ना बाजूची गाडी काढली ना आता.
ओळा ओळा आता ओळा पटकन.
अरे
राहुल जी तुम संघर्ष करो, राहुल जी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
वोट चोर वोट चोर
गद्दी छोड़, गद्दी छोड़. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में
मैदान में, कांग्रेस मैदान में.
वोट चोर वोट चोर वोट चोर
गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़.
अरे लेके रहेंगे अरे वोट चोरों से अरे निवडणूक आयोग से अरे मोदी से अरे बीजेपी से अरे लेके रहेंगे अरे लेके रहेंगे
आजादी. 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 आजादी.
वैभव दादा, वैभव दादा.
काय विषय होता? विषय म्हणजे असं, आमचे नेते माननीय राहुलजी गांधी पूर्ण देशभरात आणि बिहारच्या इलेक्शनमध्ये जो वोट चोरीचा मुद्दा घेऊन पूर्ण देशासमोर आलेले आहे, ह्या भाजप सरकार सत्तेत जी बसलेली आहे ही वोट चोरी करून सत्तेत बसली आहे. त्याचे सबूत आमचे माननीय राहुलजी गांधी यांनी अ, मीडियासमोर आणि पुऱ्या जनतेसमोर ठेवलेले आहे. ह्या वोट चोरीच्या भरोश्यावर त्यांनी महाराष्ट्र पण जिंकला आणि याच्याच नंतर महाराष्ट्र, हरियाणा, कर्नाटक इथले सर्व सबूत काही दिवसात आमचे सन्माननीय नेते राहुलजी गांधी जनतेसमोर टाकणार आहेत. जनतेचं लक्ष याकडे वळवण्यासाठी किंवा लोकांना लक्षात आलं पाहिजे की हे बी जे पी सरकार हे चोरीची स- चोरी करणारी सरकार आहे, हे वोट चोर आहे. त्यांनी वोट चोरीच्या भरोशावर ही सत्तेत आलेली आहे. हे जनतेचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आज आम्ही इथे अ, भव्य असं आंदोलन केलं आहे.
काय
मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी खोट्या प्रचारार्थ जे अ, त्यांचे स्टिकर बसेसवर लावलेले आहे, ज्या भरोशावर ते निवडून आले, म्हणजे वोट चोरीच्या भरोशावर निवडून आले आणि जे त्यांचा प्रचार करून राहिले आहे, तिच्यावर आम्ही आमचे स्टिकर लावून किंवा हे वोट चोरी करून सत्तेत आलेले आहे असे स्टिकर लावून आम्ही हे आंदोलन केलं.
ओके.